नमस्कार. भावी पंतप्रधानाच्या पार्टीच्या भावी प्रमुख सुप्रिया सुळे, माझं वाक्य बरोबर आहे ना? शरद पवार भावी पंतप्रधान आणि सुप्रिया सुळे त्यांच्या पक्षाच्या भावी प्रमुख. सुप्रिया सुळे पवार यांनी प्रवक्त्यांच्या बैठकीला मार्गदर्शन केलं. आता सुप्रिया सुळेंच्याच मार्गदर्शन या बैठकीत होणार यात काही शंका नाही, त्याच प्रमुख असणार. जयंत पाटील वगैरे सगळी माणसं असतात, ठेवायची असतात, त्यांना प्रमुख म्हणायचं असतं, तशी ती पद्धत आहे. त्यामुळं जयंत पाटलांना प्रमुख म्हटलेलं आहे आणि सुप्रिया सुळे प्रमुख काम करतात. आपल्याकडे ओळख देतात बघा लोक, मी हे काम पाहतो, काम पाहतो म्हणणारे काम फक्त पाहत असतात, करणारे वेगळे असतात. तसं जयंत पाटील अध्यक्ष म्हणून काम पाहतात, सुप्रिया सुळे काम करतात, करूनही घेतात. सुप्रिया सुळेंनी कार्याध्यक्ष आहेत त्या, त्यांच्या पश्चिम महाराष्ट्रीय पक्षाच्या कार्याध्यक्ष आहेत आणि त्या कार्यकारिणीच्या प्रवक्त्यांच्या, माफ करा कार्यकारिणीची नाही, प्रवक्त्यांच्या बैठकीमध्ये त्यांच्या अभ्यास सत्रामध्ये सुप्रिया सुळेंनी मार्गदर्शन केलं. त्यातली 3-4 वाक्य मला महत्वाची वाटतात. एक, आपल्याला सरकारवर टीका करायची नाही. 2, मुख्यमंत्री म्हणून शिंदेंवर टीका करायची नाही. 3, मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्यावरती टीका करायची नाही, ते त्यांच्या बाजूनी आपण आहोत. आणि 4, देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचंय, त्यांना सोडू नका. सार, सरकार तुझसे बैर नहीं, शिंदे तुझसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं. अगदी साधं सरळ सोपं. गरीब बिचाऱ्या चिमणीला सगळे लागले छळायला, जसं झालं होतं ना, तसं हे देवेंद्रच्या बाबतीत होत आहे. म्हणजे अकेला देवेंद्र असं म्हणणाऱ्या सुप्रिया सुळे, अकेला देवेंद्र क्या करेगा असं म्हणणाऱ्या सुप्रिया सुळेंना अकेलाने काय काय करू शकतो हे दाखवून दिलं आणि ते दाखवून दिल्याचा राग इतका की आता टार्गेट फक्त देवेंद्र फडणवीस हे सांगायला सुप्रिया सुळे विसरले नाहीत. मी यात देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतायत, बघा बघा फडणवीसांना सहानुभूती द्या आणि त्यांचं फारच अवघड आहे व्हायलंय, किती एका माणसाला किती जातीचा द्वेष, यातलं काय सांगायला आलो नाही, काय सांगायचं नाही. ज्यांना देवेंद्र फडणवीसांचा विरोध करायचा आहे त्यांनी खुशाल करावा, त्यासाठी सहानुभूती मिळवायची गरज नाही, त्यासाठी काही करायची गरज नाही.
मला हेही सांगायचं नाहीये की बघा एकनाथ शिंदेच्या बाजूने जाऊन सुप्रिया सुळेंनी कसा मोठा गेम केलाय, एकनाथ शिंदे काय गेम करायला लागलेत, त्यांना देवेंद्र फडणवीसांना संपवायचं आहे, पुन्हा महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचं आहे, मराठा मुख्यमंत्री म्हणून चेहरा पुढे करायचा आहे, हे असलं पण काय नाही मला मांडायचं. कारण लोकांच्या कानात बिड्या नाहीत आणि माझ्या कानात बिड्या नाहीत, अगदी स्पष्ट सांगायला. म्हणजे एकनाथ शिंदेंना मराठा मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करून देवेंद्र फडणवीसांचा पत्ता कापतील आणि एकनाथ शिंदेच्या मागं सुप्रिया सुळे उभ्या राहतील, इतकं मोठं मन सुप्रिया सुळेंचं नाही आहे. अहो, ज्यांना अजून आपल्या पक्षाचा करता आला आणि दुसऱ्याचं का करते ते, अजून जमलं नाही. अजून अजित पवार पार्टी सोडून गेले, जयंत पाटील रडून रडून थकले, सुप्रिया सुळेंना अजून जमलं नाही, शरद पवारांना अजून आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री करता आला नाही, ते एकनाथ शिंदेना करण्यासाठी जे काय प्रयत्न करणार, ते उगी कावळा बसायला आणि फांदी तुटायला, उद्धव ठाकरे बाजूला सरकायला आणि यांना माणूस नसायला, एकच वेळ आली आपलं ऐकणारं कोणतरी बसवायला हवं म्हणून त्याला बसवून टाकला उद्धव ठाकरेंना, एवढंच काय ते. त्यामुळं एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी सुप्रिया सुळे प्रयत्न करतील, एवढं मोठं मन सुप्रिया सुळेंचं आहे का याचा विचार करायला हवा. इथे गेम काय समजून घ्या. गेम काय, एकनाथ शिंदेवरती टीका करायची नाही असं सांगून सुप्रिया सुळेंनी आपल्या CKPNs फॅमिलीतल्या उद्धव ठाकरेंना सांगून टाकलं की भाऊ आता आपण नाहीच, तुम्हाला संधी नाही, प्रसंगी देवेंद्रला रोखण्यासाठी आम्ही एकनाथ शिंदेंना पाठिंबा देऊ शकतो. क्लिअर? म्हणजे इथे उद्धव ठाकरेचा क्लिअर कट गेम सुप्रिया सुळेंनी केलाय, क्लिअर कट गेम. खरं सांगायचं म्हणजे माझ्या या वाक्याला दुजोरा देण्यासाठी मी एक तुम्हाला दृष्टांत देतो. देवेंद्र फडणवीसचा गेम करायचा, समानशीलेषु व्यसनेषु सख्यम, मी वचने म्हणत नाही. उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांचा गेम करायचा होता, शरद पवार सुप्रिया सुळेंना देवेंद्र फडणवीसांचा गेम करायचा होता. 2019 साली देवेंद्र फडणवीस कुठल्याही स्थितीत राज्याचे मुख्यमंत्री बनू नयेत हा डाव पवारांचा होता आणि आपण व्हावं देवेंद्र नको अशी इच्छा उद्धवची होती. म्हणजे देवेंद्र फडणवीस नको म्हणून शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना आणलं. क्लिअर आहे? आता सुद्धा पवारांना देवेंद्र फडणवीस नको असतील तर बळजबरी उद्धव ठाकरेंना करणार नाहीत ते. ते एकनाथ शिंदेना सपोर्ट करू शकतात, त्यांना काय कुठेतरी सपोर्ट करायचाच आहे, बाकी काय.
कुणाला तरी करायचं, एकनाथ शिंदेना करू, काय फरक पडतो? त्यांच्या लेखी वन ऑफ the आहे. ते प्रमोद महाजन सांगायचे बघा, देवगौडा देशाचे पंतप्रधान कसे बनले? ते म्हणले जनता दलाची बैठक बसली, जनता दलाच्या बैठकीत नेता कोणाला निवडायचं, नेता कोणाला निवडायचं यावर वाद सुरू झाले. प्रमोद महाजन फार छान सांगायचे, प्रमोद महाजनांची वाक्य आहेत, माझे नाही. वाद सुरू झाले, प्रत्येक जण म्हणू लागला मी नेता, मी पंतप्रधान होणार. लालू प्रसाद उठले, ते म्हणाले मैं प्रधानमंत्री बनूंगा. तिकडून मुलायम सिंग उठले, त्यांनाही वाटलं मी पंतप्रधान होऊ शकतो. इकडून हेगडे होते, त्यांनाही वाटत होतं मी पंतप्रधान होऊ शकतो. ओरिसामधून सगळ्या राज्यातून प्रत्येकाला मैं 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 असं होऊ लागलं. आणि तेवढ्यात एक जण उठले, लालू प्रसाद यादव, अरे क्यों झगड रहे हो, बना दो कोई भी गदा घोडा, असं त्यांनी म्हटलं. ते गदा घोडा वाक्य झोपलेल्या देवगौडांना देवगौडा असं ऐकायला आलं. देवगौडा उठले, सगळ्यांना नमस्कार केला, सभागृहात टाळ्या वाजल्या आणि झाले देवगौडा पंतप्रधान. तसं झालंय महाराष्ट्रात. देवेंद्र नको, बनवा कोणाला तरी असं म्हटल्यावर देवेंद्र पासून बाजूला आलेल्या आणि धडा शिकू पाहणाऱ्या उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवल्या गेलं. त्यामुळं उगाच उद्धव ठाकरेंनी शिंदेना ते बनवू शकत नाहीत असं समजायची गरज नाही. गद्दार कुणासाठी? गद्दार कुणासाठी? उद्धव ठाकरेंसाठी. त्यांचं शिंदेचं वाकडं काय यावं कारण नसताना? बरं, जो निकष मराठा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत शरद पवारांना लावायचा आहे तोच निकष उद्धव ठाकरेंच्या बाबतीत लागतो ना. ठाकरे सीकेपी की मराठा, तर मराठा. मग एकनाथ शिंदे का हरकत आहे? आणि तेही पुन्हा देवेंद्र सोडून येणार असतील तर हा गेम आहे उद्धव ठाकरेंचा. सुप्रिया सुळेने शिंदेंवर टीका नको, आम्ही शिंदेंवर टीका करणार नाही, आम्ही त्यांना सपोर्ट करू शकतो, हे जाहीरपणे उद्धव ठाकरेंना सांगितलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे, इथे सुप्रिया सुळे उघड्या पडल्यात. त्या काय म्हणाल्या, जरांगेंच्या वरती टीका करायची नाही, आपण त्यांच्या सोबत आहोत. आम्ही काय सांगत होतो? जरांगेंचा लढा हा राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत आहे, हेच तर आम्ही वारंवार सांगत होतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनीच याला सुरुवातीपासून आतापर्यंत बळ दिलं आणि जरांगे यांना एकट्या देवेंद्र फडणवीसांच्या अंगावर सोडण्यासाठीची व्यवस्था केली.
जरांगे सुद्धा सरकार से बडा सरकार देवेंद्र फडणवीस असंच म्हणतात. सरकार चालवतोय कोण तर देवेंद्र फडणवीस असंच म्हणतात. म्हणजे मनोज जरांगे यांच्या सगळ्या आंदोलनाच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेस आहे हे सुप्रिया सुळेंनी आपल्या प्रवक्त्यांच्या सभेमध्ये जाहीर करून टाकलं, स्वतःला उघड केलं, स्वतःची बाजू स्पष्ट करून सांगितली. झालं हे क्लिअर? तिसरा मुद्दा, देवेंद्रला सोडू नका. स्वाभाविक आहे, मी या सुप्रिया सुळेंच्यावरती टीका करणार नाही, नाही करणार. देवेंद्रला सोडूच नका, त्यांना टार्गेट करा. हा सुप्रिया सुळेंच्या मनात येणारा भाव, याला जबाबदार दुसरं तिसरं कोणी नाही, याला देवेंद्र फडणवीस आहेत, एवढं मात्र खरं आहे. काय आहे, सुप्रिया सुळेंचे बाबा म्हणजे शरद पवार यांचा पक्ष फोडण्यातली एक्सपर्टी एवढी मोठी आहे ना, म्हणजे लोक यांच्याकडे बघून पक्ष फोडतात. पक्ष कसा फोडावा याचं विद्यापीठच शरद पवार आहे. विचारा छगन भुजबळांना, शिवसेना कशी फोडली होती सुरुवातीला, म्हणजे गणेश नाईक, छगन भुजबळ, बीडचे सुरेश नवले, अशा अनेकांना अनेक वेळेला शरद पवारांनी शिवसेनेवर घाव घातलेले आहेत. काही थोडंफार कमी पडलं, काढ शिवसेनेचा तुकडा घे जोडून, काढ शिवसेनेचा तुकडा घे जोडून. अहो, शरद पवारांची एक्सपर्टी इतकी आहे, दुसऱ्यांचे पक्ष सोडा, त्यांनी आपला काँग्रेस पक्ष दोनदा फोडला, दोनदा. एकदा स्वतः मुख्यमंत्री बनले तेव्हा आणि दुसऱ्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हा. तेव्हा शरद पवारांची एक्सपर्टी ज्यात होती त्या एक्सपर्टीत बाप निघाले देवेंद्र फडणवीस. त्यांनी शिवसेनाही फोडली, पवारांची पार्टी फोडली, काँग्रेस फोडली. ऐसा कोई सगा नहीं जिसको ठगा नहीं. देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांचे सगळे रेकॉर्ड मोडले. बरं, पवारांचं काय होतं तुम्हाला सांगू का? पवार जेव्हा पार्टी फोडायला जायचे तेव्हा हायएस्ट 15-16 वर अडकायचे. 12, 13, 14, 15, 16, 12, 13, 14, कधी कधी 4, कधी कधी 2, कधी कधी एकटंच आणायचे. देवेंद्र फडणवीस असला खतरनाक गडी निघाला की हे डझनानंच आणायला लागलं. आता 50, गाव घातला की शिवसेना 50, गाव घातला की राष्ट्रवादी 50. दुसऱ्याचे पुतणे फोडणाऱ्या काकाचा पुतण्या देवेंद्र फडणवीसांनी कोंबडीच्या खालून अंड काढून न्यावा तसा नेला. मग राग येणार की नाही? आमच्या बाबाचं रेकॉर्ड मोडल्याचा राग, आमच्या बाबांनी गणपती आणला तसा आमच्या बाबांनी पार्टीला फोडला, हे गाणं एकट्या सुप्रिया सुळे म्हणायचे की नाही? एकट्या सुप्रिया सुळे. आता आमच्या बाबांनी सुद्धा पार्टी फोडली असं म्हणणारे भाजपचे नाचू लागले.
आमचा माणूस जास्त फोडतो, आमचा माणूस जास्त फोडतो. सुप्रिया सुळेंच्या बाबाचं पार्टी फोडण्याचं कौशल्य देवेंद्र फडणवीसांनी घेतलं आणि त्यांच्याच घरी टाकला की दरोडा. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीसांचा वरचा सुप्रिया सुळेंचा राग मी अगदीच नैसर्गिक समजतो. त्यामुळं सुप्रियाताई, तुम्ही बिनधास्त टार्गेट करा, देवेंद्रची काही खैर नाही. या विषयावर मी तुमच्याशी सहमत आहे. काय जे करायचंय ते करा, ते काय तुमच्या सहानुभूतीसाठी बसलेला नाही आहे. लोक ठरवतील पक्ष फोडणाऱ्या देवेंद्रला जवळ करायचं की नाही करायचं ते. नमस्कार.